मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीसमोर ठाकरे बंधू आणि काँग्रेस स्वतंत्रपणे रिंगणामध्ये असतील. महाविकास आघाडी तुटल्यामुळे पवार काका पुतणे पुणे पिंपरी चिंचवड प्रमाणे मुंबईतही एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शरद पवारांना सोबत घेण्याचे प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेनेकडून होताना दिसत आहेत. पाहुयात.
मुंबई महापालिकेत नवी समीकरण, चौरंगी लढती. मविआ फुटली, ठाकरे बंधू एकत्र, काँग्रेस स्वबळावर. मुंबईत पवार काका पुतणे एकत्र येण्याची शक्यता. ठाकरेंकडून शरद पवारांसाठी आग्रह, पवार काय निर्णय घेणार? मुंबई महापालिकेसाठी उद्धव आणि राज ठाकरे बंधू यांची युती विरुद्ध महायुती असा संघर्ष होईल असं वाटत असतानाच आता चौरंगी लढती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं मविआ फुटणार हे आधीच स्पष्ट झालं. मनसेला सोबत घेण्यास काँग्रेसनं विरोध केल्यानंतर मुंबईत काँग्रेस स्वबळावर लढणार हे जाहीर केलंय. शरद पवारांनी सोबत यावं असा ठाकरे शिवसेनेचा प्रयत्न आहे. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये पवार काका पुतणे एकत्र येत आहेत. ठाकरे बंधूंची साथ मिळाली तर ही महाआघाडी भक्कम होऊ शकते, पण हा फॉर्म्युला मुंबईत नको असं संजय राऊत यांनी सांगून टाकलंय. अजितदादांसोबत निवडणूक लढल्यास भाजपाशी हात मिळवणी असा अर्थ होतो असं राऊतांनी स्पष्ट केलंय. ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांची भेट घेतली, मात्र शरद पवारांची भूमिका अद्यापही गुलदस्त्यात आहे.
महाविकास आघाडीमध्ये काही आघाडी करताना आमच्याशी चर्चा केली गेली नाही आणि ज्या तऱ्हेने संजय राऊत यांचं स्टेटमेंट आलं त्याच्यानंतर आम्हाला स्पष्ट झालेलं आहे की त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये लढण्याचं काम करणार आहोत. संविधानाचा धागा घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत आणि मा-, मारधाडीची किंवा कायदा सुव्यवस्थेला हात लावणाऱ्या गोष्टी किंवा लोकांमध्ये द्वेष पसरवणाऱ्या गोष्टीमध्ये आम्ही कधीही त्या ठिकाणी राजकारण केलं नाही, येणाऱ्या काळात केलं नाही.
Ajit Pawar हे भाजपचे हस्तक आहेत. त्यांच्याबरोबर कोणत्याही प्रकारची युती करणं हे माझ्या आकलनाप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे हात बळकट करण्यासारखं आहे. कारण Ajit Pawar हे काही झालं तरी अमित शहा आणि भारतीय जनता पक्षाच्याच पाठीशी उभे राहतील. ही त्यांची व्यक्तिगत मजबुरी आहे, त्यांच्या कुटुंबाची मजबुरी आहे.
मुंबईत Ajit Pawar राष्ट्रवादीत नवाब मलिकांचं नेतृत्व भाजपने अमान्य केलंय. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीकडून दिल्लीत अमित शहांशी भेट घेऊन यावर तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र दुसरीकडे पुणे पिंपरी चिंचवड सारखाच मुंबईत दोन्ही पवार एकत्र येऊन लढण्याच्या पर्यायाचा विचार करत असल्याची माहिती आहे.
पक्षांतर्गत एक आम्ही जी काही निवडणूक व्यवस्थापन समिती नेमली, त्याचे नवाब मलिक प्रमुख त्या ठिकाणी आहेत. उद्या आम्ही आज आढावा घेतल्याच्या नंतर भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना या संदर्भातली जी काही युती होईल त्याला मी स्वतः प्रदेशाध्यक्ष म्हणून चर्चा करीन ना. आणि शेवटी सौहार्दाच्या वातावरणामध्ये चर्चा पुढे नेणं अत्यंत आवश्यकच आहे.
राष्ट्रवादीने आणि राष्ट्रवादीने नवाब मलिकावरती जबाबदारी मुंबई महानगरपालिकेची दिलेली असल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर युती करू इच्छित नाही. उद्या जर राष्ट्रवादीने आपली भूमिका बदलली आणि नवाब मलिक सोडून जर दुसऱ्या कुठल्या नेत्यावरती मुंबईची जबाबदारी टाकली तर त्यांचं स्वागत आहे.
मला गंमत अशी वाटते की ह्यांना नवाबभाईंची लेक चालते पण नवाबभाई चालत नाही, हे जरा जादावर आहे. आणि जेव्हा ह्यांना नवाबभाईंची सही लागते ह्यांच्या सरकारला, तेव्हा ह्यांना नवाबभाई चालतात. म्हणजे नवाबभाई ह्यांना सोयीप्रमाणे चालतात आणि सोयीप्रमाणे नको असतात. हा कुठला न्याय? नवाबभाई आणि त्यांच्या कुटुंबावर अन्याय आणि त्यांचा अपमान आहे आणि सातत्याने हे करतात.
महायुतीत आधीच भाजपा आणि शिंदे शिवसेनेत जागा वाटपाचा तिढा निर्माण झालाय. त्यात अजित पवारांना सोबत घेतलं असतं तर जागा वाटपातील अडचणी वाढल्या असत्या. मुंबईत अजित पवारांची ताकदही महायुतीतल्या इतर दोन पक्षांपेक्षा कमी आहे. त्यामुळे त्यांना सोबत न घेता शिंदेसोबत निवडणुका लढण्याचा निर्णय भाजपानं घेतल्याचं दिसतंय. शिवाय मविआत पडलेल्या फुटीनंतर काँग्रेस आणि पवार काका पुतणे स्वतंत्र लढले तर ते महायुतीच्या पथ्यावरच पडणार आहे. शरद पवारांनी या चर्चेवर अद्यापही भाष्य केलेलं नाही. आता शरद पवार ठाकरे बंधूंसोबत जाणार की अजित पवारांसोबत आघाडी करून मुंबईतही नवं आव्हान उभं करणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.